श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. भाग्यात लिहिलेले कधीही मिटवले जात नाही. कोणी भाग्याला हरवू शकतं का? कोणी आपल्या नशिबात लिहिलेलं बदलू शकतो का? आपण आपल्या भाग्याला बदलू शकतो का? या सर्व प्रश्नाची उत्तरं जर का तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. पुरातन काळातील गोष्ट आहे. काशीनगरीमध्ये एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याची ख्याती खूप लांब लांबपर्यंत पसरलेली होती. दूर दूर देशचे लोक आपले भाग्य जाणून घेण्यासाठी त्या ब्राह्मणाकडे येत असत. तो ब्राह्मण खूपच ज्ञानी आणि पंडित होता. तो माणसाला सांगू शकत असे की त्याच्या नशिबामध्ये काय लिहिलेले आहे. तो तिन्ही काळाचे ज्ञान ठेवत होता. त्या ब्राह्मणाच्या घरी एके दिवशी एक तेजस्वी बालकाने जन्म घेतला. तो ब्राह्मण आणि त्याची पत्नी दोघेही मोठ्या लाडाने आपल्या मुलाचे पालनपोषण करू लागले. हळूहळू मुलगा मोठा होऊ लागला. जेव्हा तो साधारण 7 वर्षाचा झाला होता तेव्हा त्याने एके दिवशी पाहिले की त्याच्या वडिलांच्या अवतीभोवती खूप सारी माणसं बसली होती. त्याचे वडील एकेकाचे भाग्य त्यांना सांगत होते. ते लोकांना भूत, भविष्य आणि वर्तमानाबद्दल सांगत होते. जेव्हा त्या मुलाने हे सारं पाहिलं तर त्यालाही आपलं भाग्य जाणून घेण्याची इच्छा झाली. तो देखील आपल्या वडिलांच्या जवळ पोचला आणि म्हणू लागला, पिताश्री, तुम्ही सर्वांचं भाग्य बघता, तुम्ही सर्वांना त्यांच्या भाग्याबद्दल सांगता, तसेच आज माझे देखील भाग्य बघून तुम्ही मला सांगावे. तुम्ही मला देखील हे सांगा की माझ्या भाग्यामध्ये काय लिहिलेलं आहे. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले की तू अजून लहान आहेस, आता तुझं भाग्य बघण्याची वेळ आलेली नाही. जेव्हा तू योग्य वयात येशील तेव्हा मी तुझे भाग्य बघेल, तेव्हा मी तुला तुझ्या भविष्याबद्दल सारं काही सांगेल. वडिलांचे हे बोल ऐकून तो दुःखी मनानं आपल्या आईकडे जातो. दिवसामागून दिवस जाऊ लागले. एक दिवस ब्राह्मण पोथी वाचत बसला होता. तेव्हा तो मुलगा खेळत खेळत पुन्हा आपल्या वडिलांजवळ गेला आणि तुम्ही माझे भाग्य सांगा व असा हट्ट करून लागला. तेव्हा ब्राह्मणाला आपल्या मुलाला सांगितले की ठीक आहे, मी तुझं भाग्य बघतो, तू माझ्यासमोर येऊन बस. आज तो ब्राह्मण स्वतःच्याच मुलाचं भविष्य पाहत होता. जेव्हा ज्योतिषाला आपल्या मुलाचा भाग्याच्या रेषा पाहिल्या तेव्हा त्याला असे ज्ञात झाले की आपल्या मुलाचा विवाह हा एक तुच्छ जातीच्या मच्छीमाराच्या मुलाशी होणार आहे. हे सारं पाहून तो फारच दुःखी झाला, कारण तो खूपच ज्ञानी आणि उच्च जातीचा ब्राह्मण होता. पण आता त्याच्या मुलाचा विवाह मात्र तुच्छ जातीतील मुलींशी होणार होता.
त्याने विचार केला, जर का असं झालं तर मी कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाही. त्याने मनोमन विचार केला की मी असे होऊ देणार नाही. जर मी भाग्य पाहू शकतो तर मी भाग्य बदलू देखील शकतो. त्यांना आपल्या ग्रंथात पाहून गणना करायला सुरुवात केली आणि ते सर्व केल्यानंतर त्याच्या लक्षात आले की इथूनच काही अंतरावरती असलेल्या नदीकिनारी राहणाऱ्या मच्छीमारांच्या वस्ती एका मच्छीमारांच्या मुलीशी माझ्या मुलाचा विवाह होणार आहे. त्यांच्या घरी आत्तापर्यंत 5 मुलीचा जन्म झालेला आहे. त्यांची जी पाचवी मुलगी होती ती पाचवी मुलगी आता फक्त 6 महिन्याची होती आणि तिच्याशीच या ब्राह्मणाच्या मुलाचा विवाह होणार होता असे त्याला पुत्राच्या भाग्यात लिहिलेले होते. तेव्हा त्या ब्राह्मणाने विचार केला की आता मला सर्व माहीतच झालेले आहे. जर मी माझ्या मुलांचं भाग्य पाहू शकतो तर मी त्या मुलाचं भाग्य बदलू देखील नक्की शकतो. तो विचार करतो की आज मला पाहायचं आहे की भाग्य मोठा आहे की मी मोठा. आता तो ब्राह्मण ब्रह्मदेवानं आणि सटवाईनं लिहिलेलं त्या मुलाचं भाग्य बदलण्यासाठी निघतो. चालत चालत तो मच्छीमाराच्या घरी पोचतो. जेव्हा त्या मच्छीमारानं पाहिलं की काशीमधील एक खूपच प्रसिद्ध ब्राह्मण आपल्या दारी उभा आहे, तेव्हा त्याने त्या ब्राह्मणाचे खूप स्वागत केले. मच्छीमार त्या ब्राह्मणाला म्हणू लागले की माझ्या गरिबाघरी तुम्ही आलात हे माझं खूप मोठं भाग्य आहे. तेव्हा ब्राह्मणपणाला म्हणाला की मी एका उद्देशाने तुझ्या घरी आलेलो आहे. तुझ्या घरी 6 महिन्यापूर्वी पुत्रीने जन्म घेतला आहे का? तेव्हा मच्छीमारानं लगेचच सांगितलं की हो, 6 महिन्यापूर्वी आमच्या घरी एका कन्येचा जन्म झालेला आहे. ब्राह्मणाने पुन्हा विचारले, त्या मुलीचे नाव चंद्रमुखी आहे का? मच्छीमार हो म्हणाला. तेव्हा ब्राह्मणाने मच्छीमाराला सांगितले की मी एक ज्योतिषी आहे. मी तुझ्या दारावर न जात होतो की मी त्रिकालदर्शी आहे. तेव्हा मला असे समजले की तुझ्या घरी जी सर्वात लहान मुलगी आहे ती जोपर्यंत तुझ्या घरात असेल तोपर्यंत तुझे कधीही चांगले होणार नाही. तुझ्या घरी पुत्ररत्न होणार नाही. जर का तुला पुत्र मुख बघायचे असेल तर तुला तुझ्या या मुलीला घरापासून दूर केले पाहिजे. हे ऐकून मच्छीमार दुःखी झाला. तो ब्राह्मणाला म्हणाला की हे ब्राह्मण देवता, पण ती माझी कन्या आता फक्त 6 महिन्याची आहे. मी तिला अशा अवस्थेत कुठे सोडू? तेव्हा ब्राह्मण म्हणाला की जर मी तुला हे सर्व सांगू शकतो तर तुझी मदतही नक्कीच करू शकतो. माझ्या घरी कन्यारत्न नाही. तू जर का तिला माझ्याकडे the less तर मी तिचा सांभाळ करेल, तिचे पालनपोषण करेल. ती मोठी झाल्यावर मी तिचा योग्य वर शोधून विवाह करून देईल. तो मच्छीमार देखील पुत्राच्या लालसेने ती इवलीशी कन्या त्या ब्राह्मणाकडे सोपवतो. त्या ब्राह्मणाला मात्र मनातल्या मनात खूप आनंद होतो. तो त्या कन्येला घेतो आणि निघून जातो.
पुढे गेल्यावर तो विचार करतो की जर मी या कन्येची हत्या केली तर मला बालहत्येचे पाप भोगावे लागेल. त्या कन्येपासून इच्छा सोडवण्यासाठी तो ब्राह्मण एका सुताराकडे जातो. त्या सुताराकडून तो एक लाकडाचा पेटारा करून घेतो आणि त्या पेटारामध्ये त्या मुलीला ठेवून तो पेटारा गंगेच्या पाण्यामध्ये सोडून देतो. ब्राह्मण विचार करतो की हा पेटारा पाण्यामध्ये तरंगत काही अंतरावरील जाईल आणि त्यानंतर तो पाण्यामध्ये बुडून जाईल. त्यामुळे ती कन्या देखील मृत पावेल. त्यामुळे त्या मुलीपासून माझ्या मुलाचा पिच्छा देखील सुटेल आणि मला बालहत्येचे पाप देखील लागणार नाही. पण खरंच असं कोणी असू शकतं का की जे अशा पद्धतीने भाग्याला बदलू शकतो? कारण त्या मुलीच्या भाग्यामध्ये जगणं लिहिलं होतं. आता मृत्यू तर तिच्या भाग्यामध्ये नव्हताच. त्यामुळे तो पेटारा पाण्यामध्ये बुडतच नाही. तो तसाच वाहत वाहत एका गावाच्या किनाऱ्याजवळ जाऊन पोहोचतो. सकाळच्या वेळी त्या गावाच्या एका ब्राह्मण आंघोळीसाठी नदीवरती येतो तेव्हा तो पेटारा त्याच्या नजरेस पडतो. जेव्हा तो ब्राह्मण तो पेटारा उघडतो तेव्हा तो पाहतो की आतमध्ये एक खूपच सुंदर बालिका झोपलेली आहे. ती आपल्या पायाचा अंगठा चोखत होती. तो ब्राह्मण अपत्यहीन होता. तो रोज जेव्हा नदीवर येत असे तेव्हा तो संतानप्राप्तीसाठी देवाला प्रार्थना करत असे. जेव्हा त्या पेटारामध्ये तो त्या बालिकेला पाहतो तेव्हा तर तो खूपच आनंदित होतो आणि त्याची प्रार्थना फलित झाली असा विचार करतो. तो ब्राह्मण विचार करू लागला की गंगा मातेनं या बालिकेला माझ्यासाठी पाठवलेले आहे, माझी प्रार्थना पूर्ण झालेली आहे. तो लगेचच त्या मुलीला घेऊन आपल्या घरी जातो. त्या मुलीला पाहून त्याची पत्नी देखील खूप आनंदित होते. ते दोघेही तिचे लाडकोड पालनपोषण करू लागतात. हळूहळू काळ पुढे सरकत गेला आणि ती बालिका मोठी झाली. जशी जशी ती मुलगी मोठी होत होती तशी तशी ती आणखीनच सुंदर दिसत होती. तिचे सौंदर्य इतके होते की ती अप्सराही तिच्यापुढे लाजतील. जेव्हा ती मुलगी लग्न योग्य होते तेव्हा त्या ब्राह्मणाची पत्नी त्या ब्राह्मणास सांगते की तुम्ही जाऊन आपल्या मुलीसाठी योग्य वर शोधा, आता तिचे लग्नाचे वय झालेले आहे. आपल्या पत्नीचे हे बोलणे त्या ब्राह्मणाला देखील पटते आणि तो देखील आपल्या मुलींसाठी वर शोधण्यासाठी निघतो. तो बऱ्याच ठिकाणी वर संशोधन करतो, पण त्याला मात्र कोणीही आपल्या मुलीच्या योग्य वाटत नाही. हळूहळू तो काशीनगरीमध्ये पोहोचतो. तो तिथे चौकशी करतो की कोणी असा ब्राह्मण पुत्र आहे का की जो विवाहयोग्य आहे. तेव्हा तेथील लोक त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाविषयी त्याला सांगतात. तेव्हा लोकांचे बोलणे ऐकून तो आपल्या मुलीसाठी मागणं घेऊन त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या घरी जातो.
तो त्या ज्योतिष ब्राह्मणाला आपल्या मुलीच्या सुंदरतेविषयी आणि गुणाविषयी सर्व माहिती देतो आणि आपण येण्याचं कारण देखील सांगतो. हे ऐकून तो ज्योतिषी ब्राह्मण देखील खूप आनंदित झाला, कारण त्याने विचार केला की माझ्या मुलाच्या नशिबात जे लिहिलेलं होतं ते मी मिटवलेलं आहे, कारण आता माझ्या मुलीचा विवाह हा एका ब्राह्मण पुत्रीशीच होणार आहे. तो लगेचच त्या ब्राह्मणाला होकार देतो. तो ब्राह्मण आपल्या घरी जातो. शेवटी तो दिवस उगवतो ज्या दिवशी त्या ज्योतिषी ब्राह्मणाच्या मुलीचं लग्न होणार होतं. त्या दिवशी ते वऱ्हाड घेऊन त्या दुसऱ्या ब्राह्मणाच्या घराकडे निघतात. जाताना तो हाच विचार करत होता की मी माझ्या मुलाचं भाग्य बदललेलं आहे. मी आत्तापर्यंत जितकी विद्या ग्रहण केलेली आहे, मी जितकं ज्ञान मिळवलेलं आहे, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. त्या ज्योतिषाला हे माहीत नव्हतं की जे विधात्यानं नशिबी लिहिलेलं आहे ते स्वतः विधाता देखील बदलू शकत नाही. जे भाग्य लिहिलेलं आहे ते अटळ आहे, अमर आहे. ज्याच्या भाग्यात जी ओळ लिहिलेली आहे ती होणारच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण तुमच्या भाग्यात जो लिहिलेला आहे ते तुम्ही कधीही पुसू शकत नाही. त्याचमुळे त्याच मच्छीमाराची कन्या ही ब्राह्मणाची मुलगी बनून त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाशी विवाहबद्ध होणार होती. या कन्येला त्या ब्राह्मणानं पाण्यात सोडून दिले होते. ते विवाहस्थळी येतात दोघाचा विवाह होतो. ज्योतिषाचा मुलगा आपली इतकी सुंदर पत्नी पाहून खूप आनंदित होतो. ती मुलगी देखील आपल्या पतीला पाहून आनंदित होते. तो ज्योतिषी ब्राह्मण या गोष्टीने आनंदित होता की माझ्या मुलाचं भाग्य बदललेलं आहे. एके दिवशी त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाला काही कारणामुळं काशीमधून बाहेर जावं लागलं. तेव्हा त्या ब्राह्मणाचे पुत्रवधू त्या ज्योतिषासाठी चहा घेऊन येते. तिचे सासरे पोथी वाचत असतात. तेव्हा ती त्यांना विचारते की बाबा, तुम्ही सर्वांचे भाग्य बघता, आज तुम्ही माझं भाग्य बघून मलाही सांगा की माझं पहिलं अपत्य हे पुत्र असेल की पुत्री. जेव्हा तो ज्योतिष ब्राह्मण आपल्या सुनेच्या भाग्यरेषा पाहू लागतो तेव्हा त्याला घामच फुटतो, कारण तिच्या भाग्यरेषा पाहिल्यानंतर त्याला कळते की ही तर तीच मच्छीमाराची मुलगी आहे जिला मी पाण्यामध्ये सोडून दिले होते. मग ती माझ्या घरात माझ्या पुत्राची पत्नी बनून कशी आली? खूप विचारात पडला ब्राह्मण. त्यानं त्या मुलीला विचारले की तू तुझ्या आई वडिलांची एकुलती एक पुत्री आहेस ना? तेव्हा तिने लगेचच होकार दिला. पुढे तिने सांगितले की माझे खरे आईवडील तर खूपच दुष्ट होते. त्यांनी मी 6 महिन्याचे असतानाच मला पेटाऱ्यात भरून गंगेच्या पाण्यात सोडून दिले होते.
हे जे माझे आईवडील आहेत त्यांनी मला नवीन जीवनदान दिले आहे. ज्या दिवसापासून त्यांनी मला जीवनदान दिलेलं आहे त्या दिवसापासून हेच माझे आईवडील आहेत. तेव्हा त्या ज्योतिषाला कळलं की ही तीच मच्छीमाराची मुलगी आहे. त्याने लगेचच त्या मुलीला सांगितले की जर तुला तुझा पहिला अपत्यपुत्र हवा असेल तर तुला माझ्यासोबत समुद्रावर यावं लागेल. ती मुलगी लगेचच तयार होते. त्यानंतर ते दोघेजण समुद्राजवळ जातात. तो ज्योतिष ब्राह्मण आपल्या हातातली आमी समुद्रातील पाण्यात फेकतो. तो त्या मुलीला सांगतो की ज्या दिवशी तुला ही अंगठी भेटल त्या दिवशी तू माझ्या घरी येऊ शकतेस. जर तुला ही अंगठी मिळाली नाही आणि ती न घेताच जर तू माझ्या किंवा तुझ्या वडिलांच्या घरी गेलीस तर तुझा पतीचा लगेचच मृत्यू होईल. जर तू माझं म्हणणं ऐकलं तर तुला पहिला अपत्य पुत्र होईल आणि तुझं भाग्य देखील उजळेल. असे बोलून तो त्या मुलीला तिथेच सोडतो आणि घरी निघून जातो. ती मुलगी खूप प्रयत्न करते ती अंगठी शोधण्याचा, पण ती तर अंगठी मात्र तिला मिळत नाही. अंगठी न घेता जर मी गेली तर माझ्या पतीचा मृत्यू होईल म्हणून ती घरचा रस्ता धरत नाही, दुसऱ्या मार्गाने जाते. जेव्हा ते चालत चालत थोडी पुढे जाते तेव्हा तिला समोरून एक राजपुत्र कुटुंब येताना दिसतं. तेव्हा हिला पाहिलं. जेव्हा त्या लोकांनी हिला पाहिलं तेव्हा त्यांनी तिला सांगितलं की तू या जंगलामध्ये खूपच हिंस्त्र प्राणी राहतात, तू इथे कशी आलीस? तेव्हा ती आपली सर्व सर्व कहाणी त्यांना सांगते. तेव्हा ते राजपुत्रांना कुटुंब त्या मुलीला आपल्यासोबत घेऊन जातो आणि तिला आपल्या घरी स्वयंपाक बनवण्याचे काम देतं. त्या राजपूत घराण्याचा जो प्रमुख होता तो त्या ज्योतिषी ब्राह्मणाचा खूप चांगला मित्र होता. तिकडे ब्राह्मणाचा मुलगा जेव्हा परत आला तेव्हा त्याने आपल्या पत्नीविषयी विचारले. तेव्हा त्या ज्योतिष ब्राह्मणाने सांगितले की तुझी पत्नी गंगेमध्ये स्नान करण्यासाठी गेली होती, तेव्हा तिचा पाय घसरला आणि ती बुडून तिचा मृत्यू झाला. तिच्या नवऱ्याने जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्याला मात्र हे ऐकून खूप दुःख झालं. काही दिवसांनी त्या ज्योतिष ब्राह्मणाने आपल्या मुलासाठी पुन्हा वधू शोधण्यास सुरुवात केली. तेव्हा एक ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिष ब्राह्मणाकडे आला आणि आपली मुलगी लग्न योग्य असल्याचे सांगितले. पण यावेळेस मात्र त्या ज्योतिष ब्राह्मणाने अट ठेवली होती की मी जेव्हा मुलगी बघेन तेव्हाच ठरवेल. कारण त्या ज्योतिष ब्राह्मणाला अशी भीती वाटत होती की ती पुन्हा तीच मच्छीमाराची मुलगी माझ्या पत्नीसोबत बनता कामा नये. तिकडे ती मच्छीमाराची मुलगी अंगठी मिळाली नाही म्हणून खूप दुःखी होती. पण जेव्हा ज्योतिष ब्राह्मणानं ती अंगठी पाण्यात टाकली तेव्हा ती अंगठी एका माशाने गिळली होती. एकदा मच्छीमारानं जाळं फेकलं आणि ती अंगठी गिळलेली मासोळी त्या जाळ्यात अडकली. तो मच्छीमार त्या पकडलेल्या माशांना विकण्यासाठी त्याच भागात गेला ज्या भागामध्ये तो राजपुताना परिवार राहत होता. त्या कुटुंबाच्या प्रमुखाला मासे खाणे आवडत असे. त्यामुळे त्यांनी काही मासे त्या मच्छीमाराकडून विकत घेतले आणि ते स्वयंपाकघरात बनवण्यासाठी पाठवले. जेव्हा त्या मुलीने ते मासे कापायला घेतले तेव्हा एका माशामधून ती अंगठी तिला परत मिळाली जी तिच्या सासऱ्याने समुद्रामध्ये फेकली होती. ती अंगठी पाहून तिला खूपच आनंद झाला, कारण ही अंगठी तिच्या सासऱ्याने पाण्यामध्ये फेकली होती. तिकडे तो ज्योतिषी ब्राह्मण आपल्या मुलांसाठी वधू बघण्यासाठी त्या दुसऱ्या पंडिताच्या घरी गेला. पण त्या पंडितांना सांगितले की या गावामध्ये माझे घनिष्ठ मित्र राजपुताना परिवारामधील आहेत, अगोदर आपण त्यांच्याकडे जाऊया. ते दोघेही त्या राजपुतांच्या घरी गेले. जेव्हा त्यांनी आपल्या मित्राला पाहिले तेव्हा ते आनंदित झाले व त्यांनी त्या ज्योतिष ब्राह्मणाला बसायला सांगितले आणि त्या मुलीला आवाज देऊन चहा पाणी घेऊन यायला सांगितले. आता मुलगी पाणी घेऊन आली तेव्हा तिने पाहिले की तिचे पती तिच्या सासऱ्यासोबत तिथे बसलेले आहेत. त्या मुलाने देखील लगेचच आपल्या वडिलांना म्हटले की तुम्ही मला खोटे का सांगितले की माझी पत्नी पाण्यात बुडून मृत झाली आहे. सारं दृश्य पाहून तो ज्योतिष ब्राह्मण देखील सारं काही समजला. त्याने आपली चूक मान्य केली. तो आपल्या मुलाला म्हणाला की हे सारं कृत्य मीच केलेलं आहे. नंतर त्याने सर्व कथा सर्वांना सांगितली. तो म्हणाला की मला माझ्या विद्येवरती खूप जास्त अहंकार झाला होता. मी जे विधात्याने लिहिलेलं आहे ते बदलण्याचा प्रयत्न करत होतो. खूप प्रयत्न केले पण ते बदलू शकले नाही. झालं ते जे तुझ्या नशिबी लिहिलं होतं. नशिबात लिहिलेलं कधीही बदलत नाही, हेच खरं. या कथेतून तुम्हाला आता हे नक्कीच कळलं असेल की जे तुमच्या नशिबी लिहिलेलं आहे ते कोणीही बदलू शकत नाही. पण एक आहे की तुमच्या नशिबी जे लिहिलेलं आहे ते परमेश्वरच बदलू शकतो. म्हणून नेहमी परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये स्वतःला लीन करा. आपले कर्म नेहमी चांगले ठेवा, कारण कर्म चुकत नाही. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास कथेला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.